ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाडिकांची टीका मुश्रीफांवर प्रतिउत्तर दिलं बंटी पाटलांनी. मैत्रीचं गणित समजेना. मंत्री मुश्रीफ आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांची मैत्री पाहता गोकुळ दूध संघाची निवडणूक बिनविरोध करण्याची हालचाल होण्याची शक्यता महाडिक गटाकडून व्यक्त केली जात आहे. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदासाठी महायुतीतील अंतर्गत संघर्षातून नवीद मुश्रीफ अध्यक्ष झाले, तर संचालक वाढीच्या निर्णयावरून महाडिक गट आक्रमक झाला आहे. आता माजी आमदार महादेवराव महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांनी संचालक वाढ, टोकन वितरण या संदर्भात मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर टीका केली. मात्र सतेज पाटील यांनी त्यावर महाडिकांनाच लक्ष केलं. मंत्री मुश्रीफ संयमित भूमिका घेत विरोधकांना समजवण्याची तयारी दाखवत आहेत, तर सतेज पाटील आक्रमकपणे महाडिकांवर टीका करत आहेत. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ संघ दूध संघाच्या निवडणुकीला अजून एक वर्षाचा कालावधी असला तरी आत्तापासूनच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये टोकाची ईर्ष्या पाहायला मिळते. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्ष निवडीवरूनच झालेल्या महायुतीतील सत्ता संघर्षात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ टाकली. त्यानंतर गोकुळमध्ये संचालकवाढीचा मुद्दा पुन्हा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कळीचा मुद्दा ठरत आहे. संचालक मंडळाने संचालकवाढीचा निर्णय घेतल्यानंतर गोकुळच्या संचालिका आणि महाडिक गटाच्या नेत्या शौमिका महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी या निर्णयावर आवाज उठवला. इतकेच नव्हे तर मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गोकुळमधील कारभारावर ताशेरे ओढले. सध्या गोकुळमधील सभासदांना देण्यात येणाऱ्या टोकनचा विषय चर्चेत आहे. जर गोकुळमधील कारभार इतका स्वच्छ असेल तर टोकन देण्याची गरज काय, असा सवाल थेट माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी मंत्री मुश्रीफ यांना केला. गोकुळच्या अध्यक्ष निवडणुकीत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून दबाव आल्यानंतर मंत्री मुश्रीफ यांची सावध भूमिका अध्यक्ष निवडीच्या मागे राहिले. त्याच पद्धतीने माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी मुश्रीफ यांच्यावर टीका केल्यानंतर त्याला उत्तर देताना मंत्री मुश्रीफ यांची देखील सावध भूमिका आहे. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी राजाराम कारखान्यावर बैठक घेतल्यानंतर प्रसंगी संचालक वाढीच्या मुद्द्यावर दिल्लीपर्यंत धडक मारू असा इशारा मंत्री मुश्रीफ यांना निवडणुकीच्या तोंडावरती दिला. मंत्री मुश्रीफ आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांची मैत्री पाहता गोकुळ दूध संघाची निवडणूक बिनविरोध करण्याची हालचाल होण्याची शक्यता महाडिक गटाकडून व्यक्त केली जात आहे. मात्र महाडिक आणि पाटील यांच्यातील सत्ता संघर्ष पाहता गोकुळमधील पुढील निवडणूक ही अत्यंत टोकाची समजली जाते.
तर मंत्री मुश्रीफ आणि पाटील यांची मैत्री लक्षात घेता महाडिक गट सुरुवातीपासूनच मंत्री मुश्रीफ यांना निशाण्यावर घेण्याच्या तयारीत आहे. दुसरीकडे मंत्री मुश्रीफ देखील ही सर्व परिस्थिती संयमाने हाताळताना दिसत आहेत. अध्यक्ष निवडीनंतर संचालकवाढीचा मुद्दा विरोधकांसाठी विरोधाचा असला तरी महायुती म्हणून हा निर्णय कसा फायद्याचा हे महाडिकांना समजून देण्याची तयारी मंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त करून दाखवली. दुसरीकडे गोकुळमधील मंत्री मुश्रीफ यांचे सहकारी आमदार सतेज पाटील यांनी मात्र संचालकवाढीच्या निर्णयाला सहमती दिली असून टोकनच्या संदर्भात थेट महाडिक यांच्यावरती टीका केली आहे. गोकुळमधील कारभार सध्या मंत्री मुश्रीफ आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्या गटाकडे आहे. त्यामुळे साहजिकच मुश्रीफ यांच्यावर दाखवलेलं बोट हे पाटील गटाकडे दाखवण्याचा प्रकार आहे. त्यामुळे मैत्रीची किनार पाहता मंत्री मुश्रीफ संयमाने महायुतीतील राजकारण सांभाळताना दिसतात, तर दुसरीकडे सतेज पाटील थेट मैदानात विरोधकांचा सामना करताना दिसत आहेत. गोकुळमध्ये महायुतीचा चेअरमन करण्याची भूमिका घेतली होती. त्यावेळी महायुतीमधील गोकुळची निवडणूक लढवण्याचे ठरलं आहे. याबाबत काही लोकांच्या शंका आहेत, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करू. गोकुळचे संचालक वाढवण्याचं नेमकं कारण काय, आपण महाडिक यांना समजावून सांगू. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये गोकुळचे संचालक असावेत ही आमची भूमिका आहे. याचा शेतकऱ्यांना फायदा होईल, अशी भूमिका मंत्री हसन मुश्रीफ यांनीही व्यक्त केली. महाडिकांनी टोकनचं वक्तव्य करणं हे विनोद असं सतेज पाटील म्हणाले. गोकुळची उलाढाल 4000 कोटींवर गेली, व्याप्ती वाढलेली आहे. KDCC मध्ये संचालक वाढीचा निर्णय घेतल्याने ठेवी आणि व्याप्ती वाढली. गोकुळ चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी संचालक वाढीच्या निर्णयाची मदत होईल. मात्र तुझं माझं जमेना, तुझ्याशिवाय करमेना अशी अवस्था आता महायुतीची आहे. महाडिक साहेबांनी गोकुळ संदर्भात टोकनचं वक्तव्य करणं म्हणजे विनोद आहे. त्यांनी आतापर्यंत काय राजकारण केलं? पूर्वी संघटनात्मक राजकारण होतं, ताकदीचं पक्षाचं राजकारण होतं. याला खीळ कोणी बसवली? कोल्हापूर जिल्ह्यात पैशाचं राजकारण कोणी आणलं, कोणी सुरू केलं, याचा इतिहास त्यांनी तपासावा, अशी थेट टीका आमदार सतेज पाटील यांनी केली. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.